मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये इकडे कांचन खूप जोरात ओरडल्यामुळे अनिरुद्ध तेथे धावत येतो आणि आप्पांना पकडतो. आप्पा पडण्यापासून आता वाचतात. संजना देखील तेथे आलेली असते. त्यावेळी नक्की हे काय चाललंय तुमचं असं संजना विचारू लागते. तेव्हा आप्पा म्हणतात, आता त्या बॅगमधून पडलेली सर्व कागदपत्रे पाहून कांचन विचारते, आत्ताच काय त्या बॅगमध्ये होतं एवढं महत्त्वाचं? आप्पा ते सर्व डॉक्युमेंट्स उचलतात आणि कांचन पुढे फेकत म्हणतात, बघ हे काय आहे ते. तेव्हा कांचन म्हणते, आता माझा चष्मा हॉलमध्ये आहे. ती संजना विचारते, मी वाचून देऊ का आई? कांचन म्हणते, नको, अनिरुद्ध आहे ना, तो वाचून देईन असं म्हणून ती त्याच्याकडे ते सर्व पेपर देऊन टाकते. तो म्हणतो की बँकेचे महत्त्वाचे पेपर आहेत आणि हे काय असं म्हणून तो एक महत्त्वाचा पेपर वाचणार असतो. त्यावेळी पटकन त्याच्या हातातून तो पेपर ओढून घेतात. तेव्हा संजना आणि अनिरुद्धला आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा कांचन म्हणते, आता रात्रीच्या वेळी हे पेपर तुम्हाला कशाला पाहिजे होते? तेव्हा आप्पा म्हणतात, खूप महत्त्वाचं काम आहे, आत्ता जर काही तुम्हाला सांगितलं तर मग लगेच घरात वादविवाद सुरू होतील, त्यामुळे मी आत्ता काही सांगू शकत नाही. तेव्हा कांचन म्हणते, एवढं काय आहे त्या पेपरमध्ये मग? आता म्हणतात, तुला सांगितलंय ना, लग्न झाल्यावर सर्व काही कळेल तुम्हाला असं म्हणून ते पेपर घेऊन तेथून जातात. कांचन म्हणते, काय अडकलंय त्या पेपरमध्ये काय माहिती एवढं? तेव्हा संजना मात्र त्याच गोष्टीचा विचार करत असते. ध तिला म्हणतो, संजना एक काम कर ना, स्टूल धर ना जरा, आधीच आप्पा धडपडले होते. तेव्हा आता संजना त्या स्टूलला पाय लावते आणि त्याच्याकडे पाहत म्हणते, माझ्या मदतीशिवाय तुझं पानसुद्धा हलणार नाही. इकडे आप्पा हे अरुंधतीकडे येतात आणि ते पेपर तिच्या हातात देतात. तेव्हा ती म्हणते, माझ्यावर आता कोणतीही जबाबदारी नकोय. आप्पा म्हणतात, जबाबदारी नाही, तू माझी लेक आहे ना, योग्य व्यक्तीच्या हातात मी हे पेपर देतोय. यशचं लग्न झाल्यानंतर आपण हा निर्णय सर्वांना सांगूयात. तेव्हा ठीक आहे असं अरुंधती म्हणते आणि तुम्ही दाखवलेला विश्वास मी कधीही मोडणार नाही असंही सांगते. अनिरुद्ध संजना आता त्या पेपरकडे पाहतच राहतात. नक्की ते पेपर कसले आहेत ना, ह्याच गोष्टी त्या दोघांना माहीत नसतात, त्यामुळे ते संशयित नजरेने अरुंधतीकडे पाहू लागतात. इकडे अरुंधती विचारते, तुम्ही गोळ्या घेतल्यात का आप्पा? तेव्हा ते म्हणतात, नाही घेतल्या. अरुंधती त्या गोळ्या आणण्यासाठी जाते तेव्हा अनिरुद्धला संजना खूप झापते आणि म्हणते, पाहिलं का रे, तुझ्यापेक्षा जास्त विश्वास अरुंधतीवर आहे आप्पांचा. आता बघ, ह्याच घराचे पेपर असतील ते आणि त्यांनी अरुंधतीच्या नावावर हे घर केलं असेल. आपल्याला नाही एक दिवस घराबाहेर जायला लागलं ना मग बघस तू. तेव्हा तो म्हणतो, जरा थांब ग, शांत बस. इकडे आता अरुंधती गोळ्या घेऊन येते आणि आप्पांना देते. आप्पा आता म्हणतात, बघ मी आता निश्चिंत झालो, तुझ्या हातात ते पेपर सोपवले म्हणून. शतपावली करून येतो, पण तू तुझी औषधं घेतलीत का असंही आप्पा विचारू लागतात. ती म्हणते, नाही आप्पा. आप्पा म्हणतात, पहिल्यांदा घे बरं. ती म्हणते, ठीक आहे असं म्हणून ती तेथून जाते. आप्पा देखील शतपावली करण्यासाठी आता घराबाहेर पडलेले असतात. अरुंधती पेपर ते टेबलवर ठेवूनच तेथून आतमध्ये गेलेली असते. त्यावेळी अनिरुद्ध संजना पटकन तेथे येतात. संजना अरुंधतीवर नजर ठेवत असते.
तर अनिरुद्ध पटकन ते पेपर घेतो आणि वाचण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती विचारते, कसले पेपर आहेत, घराचेच आहेत ना, बघ ना पटकन. अरे कायद्याने ते घर आपल्या दोघांचं असायला पाहिजे, बघ आप्पांनी काय घोळ घालून ठेवलाय तो. तेव्हा तो म्हणतो, जरा गप्प बस ना, पाहू दे ना मला कसले पेपर आहेत ते. ते दोघेही चोरून लपून ते पेपर पाहण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये एका जमिनीच्या सातबाऱ्याचा उतारा असतो. घर कुणाच्या नावावर आहे ते पण पटकन बघ असं संजना म्हणते. तेव्हा नेमका तोच पेपर अनिरुद्धचा वाचायचा राहतो, कारण अरुंधती तेथे येते आणि त्याच्या हातातून ते पेपर घेते. म्हणते की असं चोरून लपून कुणाच्याही वस्तूंना हात लावायचा नसतो किंवा कुणाचेही पेपर वाचायचे नसतात. अनिरुद्धला ती विचारते, एवढंही तुम्हाला समजत नाही का? संजना म्हणते, हे बघ अरुंधती, तुझा या घराशी काहीही संबंध नाही आहे, त्यामुळे आता हे पेपर वाचण्याचा आम्हाला हक्क आहे आणि शंका घ्यायची तर आम्ही तुझ्यावर घेऊ, आम्ही स्वतःवरच का शंका घेऊ? आता अरुंधती म्हणते, पोटच्या मुलापेक्षा माझ्यावर आप्पांचा जास्त विश्वास आहे, त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही असं म्हणून ती आता तेथून जायला निघते आणि म्हणते, माझ्या मुलाचं लग्न होईपर्यंतच मी इथे थांबणार आहे, नंतर मी इथून जाणारच आहे. त्यावेळी आता संजना अनिरुद्धला जोरात ओरडते की हे घर फक्त आपल्या दोघांचं आहे, तू बघ काय करायचं ते, असं म्हणून ती तेथून जाते. आता अनिरुद्ध हा गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, आता मी गोडी गुलाबीने कसं हे घर माझ्या ताब्यात घेतो ना ते बघच, पण मला आता अरुंधतीची आणि संजनाची गरज नाहीये. दुसऱ्या दिवशी घरातील सर्वजण नाश्ता करत असतात. तेव्हा पोहे खूप छान झाले होते अनघा असं आता ज्या पोह्यांचं कौतुक करत म्हणतात. संजना आता तेथे येते आणि आप्पांना मुद्दामच विचारू लागते, आप्पा रात्री काय चाललं होतं तुमचं? तेव्हा आप्पा म्हणतात, कशाबद्दल बोलतेस तू? तेव्हा अरुंधती आणि तुमचं नक्की काय चाललं होतं, काय गप्पा काय चालल्या होत्या तुमच्या? तेव्हा आता आप्पा म्हणतात, काही नाही, गावाला जायचा निर्णय घेतोय मी, कारण इथे मुंबईमध्ये आजकाल खूप भकास वातावरणासारखं वाटतंय आणि इथे एवढं काही राहिलंसुद्धा नाही, मला गावाला जाऊन शांततेत जगायचंय. मग अरुंधती माझ्या मदतीला तिकडे येतीये, तिकडे जाऊन आम्ही बिझनेस करणार आहोत असं आम्ही ठरवलंय. त्यावेळी आता अभि म्हणतो, अहो आप्पा, आईला खरंच तुम्ही घेऊन जा आणि अनघालाही सांगा, बिझनेस करण्यासाठी एका बिझनेसमनचीच गरज लागत नाही. त्यावेळी आता अनघा म्हणते, हे दोघे आहेत ना आप्पा आणि आई, हे दोघेही सर्वांना सांगून विचारून जात आहेत, सर्वांचं मत विचारात घेऊन बिझनेस करतायत, तुझ्यासारखं नाही घरात कुणालाही न सांगता तू बिझनेस पार्टनर देखील शोधलास. चक्क मला न सांगता माझ्या दादांकडून पंचवीस लाख रुपयेसुद्धा घेतलेत. तेव्हा हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता संजना म्हणते, काय काय म्हणालात काय तुम्ही, पंचवीस लाख रुपये घेतले? अनिरुद्ध आणि कांचनला देखील खूप मोठा धक्का बसतो.
कांचन म्हणते, काय रे अभि, एवढा मोठा घोळ केलाय का तू? तेव्हा तो म्हणतो, त्यात घोळ कसला, मला बिझनेस करायचा आहे म्हणून घेतले. अनिरुद्ध म्हणतो, माझ्याकडून घ्यायचे ना, मी केली असती तुला मदत. संजना म्हणते, काय म्हणालास तू? अरे पंचवीस लाख रुपये, पंचवीस रुपये नाही, असं म्हणून ती अनिरुद्धची खिल्ली उडवते. मग आता तो रागातच तिच्याकडे पाहू लागतो. त्यावेळी आता अभि म्हणतो, कसं आहे ना बाबा, ऑलरेडी तुम्ही माझ्या शिक्षणावर खूप खर्च केला आहे, त्यामुळे तुमच्याकडून पैसे आता मी मागू शकत नाही, तेव्हा हे पैसे कसे फेडणार आहे मग तू? कांचन विचारू लागते. तो म्हणतो, माझा बिझनेस सुरू झाला की मी देऊन टाकेन. पुढे आता कांचन विचारते, अरुंधती तुला हे माहीत होतं का? तेव्हा अरुंधती म्हणते, हो मला माहीत होतं, पण आपण त्या दोघा नवरा बायकोंमध्ये पडायला नको. त्यावेळी अभि आता रागातच म्हणतो, बरं झालं आई तुला समजलं, बायकोमध्ये नाही पडावं. मग आता अरुंधती गप्प बसून राहते. आरोही येते. आरोही आल्याबरोबरच अनघा विचारते, शॉपिंगला जायचंय ना? ती म्हणते, हो शॉपिंगलाच जायचंय, पण त्या अगोदर मला तुम्हा सर्वांशी काहीतरी बोलायचंय. तेव्हा काय बोलायचंय असं सर्वजण विचारू लागतात. अरुंधती म्हणते, ये ना बाळा पुढे. तेव्हा ती म्हणते, आमचं लग्न होण्या अगोदरच काही गोष्टी मला क्लिअर करायच्यात, म्हणजे यश आणि माझं लग्न मला रजिस्टर पद्धतीने हवं आहे, असा गाजावाजा न करता. तेव्हा आरोहीचं हे बोलणं ऐकता सर्वांना धक्का बसतो. दुसरीकडे ईशा ही आता देशमुखांच्या घरी गेलेली असते. तेवढ्यातच तेथे आता अनिश येतो आणि विचारतो, अगं तू इथे कशी आली आणि आजी कुठे आहे? आजी बोलेल ना तुला जर तू इकडे तिच्या परमिशनशिवाय आली तर. ती आता किचनमध्ये जाऊन त्याच्यासाठी चहा बनवत असते. ईशा म्हणते, काही नाही रे, तू गप्प बस, आजीची काय एवढी भीती आणि आजी कुठे आहे, इथे नाही येत त्या. आता आजी कुठे आहे असं अनिश विचारू लागतो. ईशा म्हणते, मला काय माहीत आता. अनिश म्हणतो, त्या आश्रमात गेल्या असतील. ईशा आता पटकन त्याला चहा देते आणि म्हणते, मी तुझ्यासाठी ब्रेकफास्ट पण बनवलाय, चल आपण ब्रेकफास्ट करता करता गप्पा मारूयात. आणि मी इथे आले याचं कारण एकच आहे, ते म्हणजे मला तुझ्याबरोबर शॉपिंग करायला यायचं आहे आणि आरोहीच्या लग्नाची शॉपिंग करायची ना, म्हणून मी इकडे आले. आणि आपल्या घरी येण्यासाठी कुणाची परमिशन हवी? अनिशला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. तो विचारतो, काय आपल्या घरी म्हणजे हे घर आपलं नाही आहे, इनफॅक्ट माझ्या मम्मी पप्पाचं सुद्धा नाही आहे हे घर, हे घर आहे ते म्हणजे चाचूचं, तेव्हा नंतर हे घर आपलंच आहे ना, असं ईशा पुन्हा म्हणते. ही अनिश आता खूप चिडलेला असतो. तर आता अनिशच्या हातात असणारा चहा ईशा घेते आणि गरम करायला ठेवते. ती म्हणते की आता कुणी काहीही म्हटलं तरी मी या घरातून जाणार नाही. आरोहीचा आता निर्णय झालेला असतो. त्यामुळे यश विचारतो, तू माझ्यावर चिडली आहेस का आरोही? तू असा अचानक निर्णय का घेतलास? ती म्हणते, अरे मी तुझ्यावर चिडले नाही आहे, पण माझ्या बाजूने असं कुणी नाही आहे. आशुतोष सर होते आणि ते माझं कन्यादान करणार होते, पण तेही आता या जगात नाही आहे, मग माझं कन्यादान कोण करणार? असं म्हणून ती आता रडू लागते. सर्वांना तिच्याबद्दल वाईट वाटतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये संजना आता गुढी उभारणार असते, तेव्हा कांचन तिच्या हातातून ती गुढी घेते आणि अरुंधतीकडे देते.
तर संजनाला खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.